पुढचं ते काय म्हणाले?
दोन काँग्रेस येण्यावरून आमचा दोन काँग्रेस.
अरे पुढचं काय म्हणाले ते तुम्ही अर्धवट बोलत जाऊ नका, त्यांचं पूर्ण भाष्य काय ते पहा. त्यांनी सांगितलं त्यावेळच्या काँग्रेसची मनस्थिती आणि लोक असे होते की जरी मी वसंतदादा पाटील यांचं सरकार पाडलं तरी ज्या वेळेला आवश्यकता भासली त्यावेळेला वसंतदादांनीच सांगितलं की आपल्याला सरकार आणायचं आहे आणि ते सांभाळायचं असेल काँग्रेस तर शरद पवारांनाच आपण परत मुख्यमंत्री केलं पाहिजे, हे वसंतदादांनीच सांगितलं. तर असे हे नेते होते असं त्यांना सांगायचं, अर्धवट सांगू नका. आज राष्ट्रवादी काँग्रेसची अजितदादा गट त्यांची रॅली आहे आणि प्रतिभाताई शिंदे वगैरे जे आहेत त्या मोठ्या कार्यकर्त्या ज्या त्यांचा आणि इतरांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आहे, त्या कार्यक्रमासाठी आलेला आहे. नाही, त्या तर येणारच आहेत ना,
साहेब, धुळ्यामध्ये
त्या येणारच आहेत. आणि प्रत्येकजण त्या आपापला पक्ष वाढवण्याची जी आहे प्रयत्नाची पराकाष्ठा करतो, तो त्यांचा लोकशाहीत अधिकार आहे. असं आहे, त्यांनाही होऊ द्या कोणालाही होऊ द्या. काय आता मला कल्पना नाही, कारण मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची जी बैठक होते त्याच्यामध्ये मी काही नसतो. पण मला असं वाटतं की जसं रायगडमध्ये आमची एकच सीट आहे, पण त्याच्यासाठी जे आहे आम्ही पालकमंत्री पदाचा आग्रह धरतो. तसं आमच्या लोकांनी मी सांगेन की 7 आमदार सगळ्यात जास्त नाशिकचे आहेत, त्यासाठी त्यांनी सुद्धा तेवढाच आग्रह नाशिकसाठी धरावा. पालकमंत्री कोण होणार हा महत्त्वाचा मुद्दा नाही. 7 आमदार जर एकाच पक्षाचे असतील तर त्या पक्षाला ते पालकमंत्री पद मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते मी आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे व त्यांच्याशी बोलेन की एक आमदार आहे तिथे आपण एवढी शक्ती लावतो, 7 आमदारांसाठी सुद्धा शक्ती लावा.
साहेब, साहेब, आपण इच्छुक आहात?
मिळाला तर इच्छुक आहे, नाही तर नाही आहे. तुम्ही उलट सुलट सांगून आम्हीच इच्छुक आहे मला असं आहे. हे बघा, आम्ही जास्तीत जास्त ह्या मंत्र्यांमध्ये जे मंत्री आहेत त्याच्यात जास्तीत जास्त 26 जानेवारी आणि परत 15 ऑगस्ट झेंडावंदन मीच केलेलं आहे, 91 पासून करतो आहे.
साहेब, साहेब,
त्यामुळे जे आहे त्यामुळे त्याचा काही विशेष मला काही दुःख आहे अशातलाही भाग नाही, पण नियमाने हे व्हायला पाहिजे.
साहेब,
समज में नाही आ रहा, काय बोल कोणी लावले ते?
एक मिनिट सर, आपल्या
मला वाटतं की असं त्यांची जर त्यांचा जर विरोध असेल तर ते आपण आपले बॅनर.
नाही, विरोध आमच्या कोणी केला नाही. फक्त
हा, मग ठीक आहे, आनंद आहे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न.
सर, शरद पवार ने
स्वागत करायला तर काय कुणाचं आहे काही.
सर, शरद पवार साहब ने
देखिए भाई, मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, एक आदमी ने सवाल पूछा तो उसका जब तक जवाब नहीं आता है तब तक बीच में पटर पटर नहीं करना है. देखिए, तर मला जर असं वाटतं की त्यांचा विरोध आणि त्याने जर ठेवलं आहे प्रमाणे तर मी आभारी आहे त्यांचा. ठीक आहे, या बोला आपण
शरद कबूल केलेलं
सर.
कुठलं सरकार?
आहे.